स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू vlog मध्ये. आणि आज आहे 15 august, तो म्हणजे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिवस. आणि भारताचा स्वातंत्र्य दिवस हा दिवस काय केवळ सण नाही, तर तो त्याग, बलिदान आणि प्रेरणेचा दिवस आहे. स्वातंत्र्य सैनिकांनी आपले आयुष्य देशासाठी अर्पण केलं होतं. खरं तर उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला.
थांब पडा.
आम्ही चाललोय आता लोणावळ्याला. सकाळी लवकरच निघालोय, पाऊस पण येतोय म्हणून रेनकोट घातलाय. आता हायवेला आहे. चल माऊ, माऊ इकडं बघ. चल
हो.
माऊ बघ इकडं.
इकडे बघ बघ, घाल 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 घालून बघ, घाल की घालून बघ की, आरशात बघ की.
अगं घालून बघ ना.
अरे घाल घाल. आओ गॉगल काय मम्मी गॉगल देणार नाही तुला. होय, पुढे घेतच नाही. उलट काढला तर वा. काय कर, काय कर, काय करते? हाय हाय, चलो बाय बाय.
गॉगल घ्यायला थांबलो होतो आम्ही. चला पाठीमागे बस.
नो.
नो, गर्दी भरपूर आहे.
बस म्हणाले.
पाऊस मध्येच येतोय मध्येच जातोय. आहे का नाही रे? रेनकोट घालून बसलोय. थंडी पण वाजते.
चला, आम्ही चाललेलो lonavla फिरायला. 15 august निमित्त आम्ही कुठं फिरायला जायचं म्हणलं तर आज आम्ही चाललेलो आहे फिरायला. म्हणाली पाऊस नाही पाहिजे. माऊ कुठे चाललीस फिरायला? ओके, बाय बाय बाय, चला उद्या lonavla.
बाय, भेटूया लोणावळ्यामध्ये.
तर हा रस्ता दिसतोय तुम्हाला लोणावळ्याचा. खरं तर आम्ही लोणावळ्याला चाललो होतो, पण तुम्ही आता पाहतानाच की आम्ही चाललो नेमकं कुठं, कारण आम्ही एक ठिकाणी प्लॅन केलं ना तर ते प्लॅन काही होत नाही. तर आम्ही गेलो होतो भलत्याच ठिकाणी, म्हणजेच kamshet ला गेलो होतो. कोंडेश्वर मंदिर टेम्पल आहे त्या टोल नाक्याच्या तिथं होतं kamshet 12 किलोमीटर. तर मग आधीच प्लॅन ठरलं होतं घरी की आपण kamshet ला जाऊयात, पण मी म्हटलं नाही नको, लोणावळ्याला जाऊ. आणि मग काय ते टोल नाक्यावर तिथं दिसलं 12 किलोमीटर, तर म्हटलं अरे इथून तर जवळच आहे. म्हटलं काय मग आलो तर मग चला जाऊन येऊ. मग काय आले मनात तर मग काय गेलंच पाहिजे. मग काय निघालो आम्ही. तर लोकेशन एवढं भारी होतं, एवढं प्रसन्न वाटत होतं आणि वरून पाऊस पण येत होता, त्यामुळं तर काही विषयच नाही. पण आमचा प्लॅन फसला हे मात्र नक्की.
आम्ही थांबलोय फोटो काढायला, हे नाही माऊ?
त्या दिवशी काय भीमाशंकरला गेलो, एक ठुमका नाही का पावसाळा, एक ठुमका तिकडे. आता उन्हानं फुफाट्यानं मेलो.
फोटो काढण्यासाठी थांबलेत. लोकेशन दाखवते तुम्हाला.
म्हणाले घे ना,
फोटो काढायचे काय? भिजले बाबा सगळे,
राहू दे राहू दे, फोटो काढूया आपण.
पाऊस ले.
हा, कसं दिसते म्हणून
इकडं संदेश आहे.
म्हणाले दे ना तुझं. मला गोर व्हायचं, मला गोर व्हायचं नाही. मस्त असं वातावरण झालेलं आहे थंडीचं. मित्रांनो फिरायला नक्की या, मौज मजा करा आपल्या गर्लफ्रेंड सोबत, फॅमिली सोबत या.
चाललो होतो लोणावळा, आलो kamshet ला.
हो हो, मावकडे मावळ दाखव मावळ. हा
थंडी वाजते लय. गळ्यातले उलट झाले काय?
मोनाली खूपच थंडी वाजत आहे मोनालीला.
आम्ही आलोय आता, म्हणजे पोचलो, दर्शन पण झालंय आमचं. पाऊस पण आहे बर का. टिकली पडली माझी, हे की नाही? वातावरण लय भारी आहे आणि एकदम प्रसन्न वाटतं आणि गर्दी पण नाहीये फारशी, त्यामुळे दर्शन लगेच होतं.
गरम आहे ना.
गरमागरम वडापाव तुमचं चालू आहे खायचं.
हे पाणी नाही ते.
माऊ.
ते खाणार नाही.
तो वडापावचा काय केलाय, चुरा करून टाकलाय.
घे घे.
खा. मग सोड सोड सोड.
चला मेन मावता चला.
का ग, जा ना पुढं.
तिकडे जायचं वरती, तिकडे वरती तिथं चल या या वर या.
इथं काय चाललंय? बारीक एवढं पाणी सोडलंय आणि बारक्या डबक्यात खेळत आहे. आई गई येडी
काय म्हणा चल.
आहे का काय?
हा चल,
पण ट्रॅकिंगच आहे का?
waterfall च आहे.
waterfall. चला,
चला.
हे बघ, हे बघ इकडं.
हा सगळं तूच सांभाळायचं,
तुमचं सगळं सांभाळायचं मग काय. आणि हे <laughs> ते मेन दिलंय मग संदेशकडे.
मेन वस्तू तिकडे सांभाळली.
ते काय
तर चालू झालेला आहे आमचा ट्रॅक kamshet waterfall.
मला तर आत्ताच दम लागलाय राव.
हो का, दोन पावलं चढली ना तो पण लगेच दम लागायला.
संध्या तिला खांद्यावरच घे.
काय जंगल आहे का काय सगळं?
मग
आपण लोणावळ्याला जाणार होतो.
नो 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 नो, लोणावळा नाही, लोणावळा चेंज.
ते जरा फिक्स सांग ना, लोणावळा का चेंज केला ते?
कारण आम्हाला जायचं होतं kamshetलाच, पण नंतर ठरलं लोणावळा. पण लोकेशन आम्हाला जवळ दाखवलं kamshet, वे टू kamshet. चलो, छान आहे बरं का लोकेशन, मस्त वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे, छान आहे, नक्कीच या. महादेवाचं मंदिर पण छान आहे.
ते रस्ता चुकला बघ, कोठून जायचं, इकडून का इकडून? दोन रस्ते आहेत.
इकडे इकडं इकडून मोनाली.
चला. हा, मला वाटतंय हा महिना आपण सगळा फिरण्यात काढलाय काय?
हो हो, मग मोनाली
भीमाशंकर. अयो काय
मस्त झालं.
वेड्यास को घाबरले ना मी.
चला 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 चला,
असं नको करू बाबा.
घाबरली. अहो दादा, इकडून आहे ना रस्ता.
मस्त बाई सविका.
मोनाली
हो आयुष्यपत काय रे ते
बॅग दाखव त्यांना.
आता दिसणार नाही. चला
नाही ना, आम्हाला reels कर. फायनली लोकेशनला पोहोचलेलं आहे kamshetच्या कोंडेश्वर waterfall ला. छान असं खाली महादेवाचं मंदिर आहे. नंतर आता आम्ही वरती आलेलो आहे.
घे चष्मा काढ, याच्यात दिसतोय कशात बघतोय काय नाही. चला, चला. <laughs> माग लावली मावची पॅन्ट.
कम
Amazing.
मोनाली इकडे ये. मावशी पॅन्ट बांधतो पाठीमागं. ए, कमी हळू. हा मोनाली वैद्य
संदेश. हो माऊ बघा काय करते माऊ. शपथ थंडावलंय बाबा लय.
लय थंडी आहे खतरनाक. मयूर, मजा आली का?
हा हो, खूपच मजा आली, खूपच भिजलो आणि व्हिडिओ तर खूप छान काढलेत आम्ही. पण मोनालीला पाण्यात भिजवा गेलो, मोनाली काय आली नाही, पाणी राप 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 तोंडावर पडलं, 2 मिनिटात जागेवर गेली.
सगळे भीती वाटत, लय लय जोरात पाणी येत होतं काय रे ते.
लय राप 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 लागत होतं. मी तर पूर्णपणे भिजलेलो आहे आणि मावला पण भिजवली,
बाई शर्ट, बाई शर्ट काढून भिजले.
पण गॉगल गेला राव माझा.
तुला गॉगलच टिकत नाही. गॉगल घड्या कुठे?
ठेवली तिच्यात
आता पाण्यात गेलं पाणी आहे, कुठून जायचं?
समोरून.
हा.
आमच्या पण घेऊ नका.
हे काय, हे बघा
चला.
इकडं इकडं झोपून चाललंय फोटोशूट. आई शपथ, हात दुखतोय काय रे असं धरून धरून.
ए अरे हेल्मेट कुठे ठेवलं मी?
हेल्मेट गाडी लावले ना, गाडी लावले ना.
गाडीलाच लागलं.
ए, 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 नको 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 नको, अरे नको नको नको.
अबे ह्याच्यात काय? बरं ह्यातच घे, ह्यातच घे. हा, घ्या. इकडे मग इथंच खेळ.
मावला हे पाणी सोडून तिला ह्या डबक्यात खेळायचं.
आता मस्त व्हिडिओ काढतो ना तू.
हा.
हा नाही आता दिसतोय बघ.
अफाट प्रयत्नानंतर आम्ही आलेलो आहे.
आई एकविराचे दर्शन होतं.
येस,
माव बसले माझ्या डोक्यावर.
बसले डॉक्टर, ते कायमच बसलेले असते. गर्दी भरपूर आहे. पार्किंग तर लय लांब आहे. शपथ.
हो.
अजून लय लांब चालायचंय काय रे? अजून लय
आले आले जवळ. केस नीट कर मम्मा.
एकदम
बाबा.
माझे माझे चांगलेच आहेत.
लय दम लागला, दम लागलाय बाबा.
चला. बस निवांत आणि ये मग.
मी एकटीच काय? दम लागलाय लय.
मोनालीला काय चालताच येत नाही, मोनाली लगेच दमते. काय म्हणा.
अरे बाबा लय दम लागत, लय वरती. फायनली आम्ही आलेलो आहे. थांबा तुम्हाला दाखवते.
कुठं कुठं पाण्यात तिथं थांबून भिजलं तर भिजलं नाही, घाण आहे ते.
तर लाईन बघा इकडून पासून म्हणजे बरीचशी लांब आहे लाईन,
शी. बघ की.
आहे की नाही लाईन?
खूप खूपच लाईन आहे, गर्दी पण खूप आहे, पाऊस चालू आहे, छान वातावरण आहे.
पाऊस पण चालू आहे आणि मेन म्हणजे गर्दी पण भरपूर आहे, आहे की नाही?
हो.
आणि जे लोणावळ्याला गेलेली माणसं का मला वाटतं इकडे चालले, जरा जवळ पण आहे.
हो.
आणि आम्ही पण तिकडे गेलो होतो kamshet ला, तिथून पण किती 12 किलोमीटर, तिथून 12 किलोमीटर आहे.
हो, 12 किलोमीटर.
तर म्हटलं आलोय तर जवळ तर दर्शन घेऊन जाऊ.
हो, देव बाबा.
माव झोपेतून उठले आता.
काय कर, काय कर, काय कर, काय कर, देव बाप्पा कर, देव बाप्पा कर,
एवढ्या जवळ आलोय तर म्हटलं जरा जाऊन येऊया. आता आवाज येतोय का नाही माहिती नाही, कारण गर्दी खूप आहे आणि आवाज पण जरा जास्त येतोय माणसांचा, त्यामुळे बघू.
देव बाप्पा आहे, देव बाप्पा आहे. कुठं आहे, कुठं आहे?
खाऊ
खाऊचेच नाही.
खाऊ सगळा संपलाय माव, आता तुझा सगळा संपलाय. नाही बाय काय पाऊस यायला लागला.
मस्त वातावरण.
अगं तुला आहे ना मी नंतर देते खायला, आता उतरलो ना आपण.
आणि आम्ही आलो होतो एकविराई दर्शनासाठी. इथून जवळच होतं kamshet पासून, तर म्हटलं दर्शन घेऊन जाऊयात. आणि आमचं मस्त छान दर्शन झालं, गर्दी पण होती आणि पाऊस पण चालू होता, त्यामुळे आम्ही दर्शन घेतलं लवकर आणि तिथून निघालो. व्हिडिओ मला तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला यायचं असेल kamshet ला तर नक्की या, खूप छान असं पर्यटन स्थळ आहे, तुम्हालाही नक्की आवडेल. तोपर्यंत बाय बाय.
खाली आलो आता, बराच टाइम झालाय. आता जायचं घरी, 3:30 3:45 वाजलेत. आता बघू किती वाजतात घरी जायला. भूक तर लई लागली, जेवण वगैरे करायचं आणि मग निवांत बाबा घरी जायचं. जास्त काही टेन्शन वगैरे काही नाही आहे.